मागच्या 18 वर्षात मी अनेक चढ उतार पाहिलेत. यात अनेक उतारच जास्त होते. या उतारात माझे कार्यकर्ते माझ्याबरोबर राहिले. एक दिवस पक्षाला यश मिळेलच आणि मी माझ्या कार्यकर्त्यांना यश मिळवून देणारच, असे raj thakre यांनी सांगितले. यश मिळवण्यासाठी संयम ठेवा. मला माझ्या कडेवरती माझी मुलं खेळवायची आहेत. सध्या महाराष्ट्रात दुसऱ्याची मुलं कडेवर घेऊन फिरण्यात आनंद मिळवला जातोय. तसलं सुख मला नको. माझ्यात ताकद आहे, असे सांगून raj thakre यांनी भाजपाला टोला लगावला. पक्ष उभा करणं आणि चालवणं याला हिंमत लागते. आमच्या 10 वर्षाआधी rashtrawadi काँग्रेस पक्ष स्थापना झाला, पण तो पक्ष नव्हता तर जिंकून येणाऱ्या आमदारांची मोळी होती. महाराष्ट्रात जर खऱ्या अर्थाने कुठले पक्ष स्थापन झाले असतील तर तो पहिला जनसंघ, शिवसेना आणि त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे पक्ष आहेत. मनसे पक्षात असलेले 90% कार्यकर्ते कोणत्याही पक्षात नव्हते. सामान्य लोकांना घेऊन आम्ही पक्ष उभा केला, असे raj thakre यांनी सांगितले. मनसेच्या विरोधात पक्ष राजकीय पक्षच नाही तर माध्यमातील काही मंडळी आहेत. मनसे विषयाची सुरुवात करतो आणि शेवट करत नाही असा आरोप आमच्यावर केला गेला, पण असे एकही आंदोलन नाही जे आम्ही अर्धवट सोडलं. माध्यम बाकी पक्षांना असे प्रश्न विचारत नाहीत, मग आता आम्ही त्या पक्षांना प्रश्न विचारतो. अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक का नाही झाले? पंतप्रधान मोदींनी येऊन फुलं वाहिली होती, त्याचं पुढं काय झालं? मनसेने जी आंदोलनं हाती घेतली त्याचा शेवट केला. raj thakre पुढे म्हणाले की मशिदींवरील भोंगे काढण्यासाठी आंदोलन सुरू केलं. उद्धव ठाकरे सरकारच्या काळात माझ्या 17,000 कार्यकर्त्यांवर केसेस टाकल्या गेल्या आणि ते लोक स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेत होते. त्या भोंग्यांचा मुस्लिम समाजालाही त्रास होतो. माझ्या हातात एकदा सरकार द्या, सगळे भोंगे एका दिवसात बंद करतो, मग बघू कोणाची हिंमत होते परत सुरू करण्याची. माहीमच्या समुद्रातील दर्गा एका रात्रीत तोडायला लावला होता. आम्ही प्रार्थना करण्यास विरोध करत नाही, पण नको तिथं प्रार्थना करू नका. दर्गा पाडल्यानंतर मुस्लिम समाजाकडून प्रतिक्रिया आली नाही, कारण त्यांनाही माहीत होतं की हे अनधिकृत बांधकाम आहे.